पुन्हा एकदा महत्त्वाची बातमी पाहतो ती संभाजीनगर संदर्भातली. पंकजा मुंडे यांनी महायुतीच्या विजयानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. तर मोहसिन शेख यांच्याकडून आपण जाणून घेतो संभाजीनगरमध्ये नेमका ठाकरे गटाचा पराभव कसा झालेला आहे. मोहसिन, आपण बोलत होतो संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचा सुपडा साफ झालाय.
त्यामध्ये नक्कीच ठाकरे गटाचा कधी काही संभाजीनगर हा बालेकिल्ला मानला जात होता शिवसेनेचा, मात्र शिवसेनेत दोन शिवसेना झाल्यानंतर संभाजीनगर कुणाचा बालेकिल्ला हे या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने समोर येणार होतं आणि अखेर शिंदे सेनेने आपल्या सर्व जागांवर इथे विजय मिळवलेला आहे आणि उद्धव ठाकरे गटाचा सापडा सुपडा साफ झाला आहे. सोबतच महाविकास आघाडीचे एकही जागा संभाजीनगरमध्ये त्यांना जिंकता आलेली नाहीये. त्यामुळे महायुतीचे सर्वचे सर्व नऊ जागांवर दणदणीत विजय संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतोय. कधी काळी शिवसेना भाजप यांची संभाजीनगरमध्ये आपल्याला सत्ता पाहायला मिळायची, महानगरपालिका असेल, लोकसभा असेल किंवा विधानसभेच्या मतदार निवडणुकीत देखील यांचा दबदबा असायचा. मात्र या निवडणुकीत जे आहे तर ठाकरे गटाचा पूर्णपणे पराभव झालेला आहे, एकही जागा निवडून आलेली नाही. फडणवीस शिंदे सेना यांनी या ठिकाणी बाजी मारलेली आहे आणि महायुतीने संभाजीनगरमध्ये आपला विजयाचा झेंडा फडकवला आहे.
नक्की प्रदीप जयस्वाल हे औरंगाबाद मध्यमधून निवडून आले, त्यांच्यासमोर तसं म्हटलं तर मोठं आव्हान असं नव्हतं, त्यांच्या विजयाबद्दल काय सांगाल?
नक्कीच प्रदीप जयस्वाल आणि एम I एमचे उमेदवार नासिर सिद्दीकी यांची शेवटपर्यंत आपल्याला लढत पाहायला मिळाली. दोन्ही बाजूने कमी जास्त असे मतधक्के मत जे आहे तर ते आघाडी आणि पिछाडी आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र अखेर प्रदीप जयस्वाल यांनी शेवटच्या फेरीमध्ये विजय मिळवलेला आहे आणि नासिर सिद्दीकी यांचा पराभव झालेला आहे. एकंदरीत या मतदारसंघात एक मोठी घडामोड घडली होती, ती म्हणजे ठाकरे गटाकडून ज्या उमेदवारांना किशनचंद तनावणी यांना उमेदवारी देण्यात आली होती, त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या एक दिवस आधी आपल्या माघार घेतली होती. त्यामुळे ऐनवेळी ठाकरे गटाला उमेदवार शोधावा लागला होता आणि अखेर ठाकरे गटाला यामुळे मोठा पराभव देखील स्वीकारावा लागला. सोबतच एम I एमच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि शिंदे सेनेचे प्रदीप जयस्वाल या ठिकाणी विजयी झाले आहेत.
धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या माहितीबद्दल. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये महायुतीचा मोठा परा विजय झालेला आहे. मविआला मोठा फटका बसलेला आहे, विशेषतः ठाकरे गटाला मोठा फटका बसलेला आहे. शिवसेना शिंदे गटासह इथं ठाकरे गटाच्या अनेक मतदारसंघांमध्ये थेट लढती होत्या. त्यापैकी पैठण, सिल्लोड, कन्नड तसंच औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पूर्व या जागा महायुतीकडे आलेल्या आहेत. त्यामुळे संभाजीनगर, कोल्हापूर आणि साताऱ्यातही ठाकरेंना अपयश आलेलं आहे. संभाजीनगर प्रमाणेच कोल्हापूर आणि साताऱ्यातही ठाकरे गटाला फारसं मोठं यश मिळालेलं नाही. साताऱ्यातही महत्त्वाच्या जागांवर महायुतीचाच विजय दिसलेला आहे. साताऱ्यात तर कराड दक्षिण या मतदारसंघामध्ये पृथ्वीराज चव्हाण या काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला आहे.